शांत बसणं एकदा कठीण असेल तर आपण खाली बसू शकतो. मंचावर उपस्थित कुणाला दिसत नाही बाबा? अरे यांना दिसत नाही ना, ते मोबाईलची गरज नाही, इकडे रेकॉर्डिंग होते. विजयी संकल्प मेळावा बीड मतदारसंघातील या मेळाव्याला उपस्थित मंचावर विराजमान जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजयजी मुंडे, मंचावर विराजमान हा कार्यक्रम ज्यांनी इथे आयोजित करण्याची संकल्पना मांडली ते आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर, मंचावर उपस्थित आदरणीय माजी आमदार जनार्दनजी तुपे साहेब, आमच्या चळवळीतील कष्ट करणारे आणि रिझल्ट देणारे आमचे कल्याण काका आखाडे, मंचावर उपस्थित बाप्पासाहेब घुगे, सुधीर काकडे, काकासाहेब जोगदंड, आमच्या भगिनी सारिका क्षीरसागर, प्रज्ञाताई खोसरे, भीमरावजी वाघचौरे, किशोर काळे, रवींद्र कदम, सुभाष सपकाळ, रमेश चव्हाण, बाबूराव दुधाळ, भास्कर जाधव, रणजित बनसोडे, विकास जोगदंड, प्रेम चांदे, बाळासाहेब चव्हाण, सादिक अली, इलायस भाई, इलियास भाई, शंकर चव्हाण, अनुराग कान्ना, अशोक इंगळे, उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या मायमाऊली आणि वडीलधारी काही मंडळी कमी आहेत, कारण हा युवक कार्यकर्त्यांचा बूथ रचनेचा मेळावा आहे, तरी मला दिसतात काही वडीलधारी मंडळी, युवक बांधव. आणि तिकडे काय चाललंय? आवाज येतोय का तुम्हाला? आवाज येतोय का? जेवण सुरू करू नका, थांबा, आमचंही राहिलंय. आवाज येत नाही? मी Pankaja Gopinath Munde आपल्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती करते की आज आहे दोन तारीख, नाही तीन तारीख, आज तीन तारीख आहे. आज माझे मामा स्वर्गीय प्रमोद महाजन यांच्या पुण्यस्मरणाचा दिवस आहे. त्यांनी सांगितलं होतं, no defeat is final until you stop trying. याचा मराठीत अर्थ असा आहे की कोणताही पराभव हा फायनल नसतो जोपर्यंत तुम्ही प्रयत्न थांबवत नाही. आणि अनेक असे विचार, अनेक असे सुविचार त्यांचे मला सांगता येतील, पण आज तो प्रसंग नाही. त्यांच्या स्मृतींना मी वंदन करते. आणि आजपासून एक्झॅक्टली एक महिन्यानंतर स्मृती दिन आहे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचा, आपल्या सर्वांच्या लोकनेत्यांचा. तुम्ही विचार करा, तीन मे ते तीन जून या महिनाभराच्या काळात त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या परिवाराचा आणि कार्यकर्त्यांच्या मनाचे काय घालमेल होत असेल. आज आपण इथे वंदन केलं, सर्व महापुरुषांना, आमचे छत्रपती शिवरायांना वंदन केलं, केशर काकू क्षीरसागर यांच्याही स्मृतींना आपण वंदन केलं. आपल्या काळामध्ये तरी सगळ्या सोयी सुविधा आहेत, पण ज्या काळामध्ये कुठलीही सोय सुविधा नव्हती त्यावेळी चाळीस वर्ष खासदार म्हणून ज्यांनी काम केलं त्या केशर काकू क्षीरसागर या सुद्धा वंदनीय. आज आपण राजकारणात काम करत असताना टीव्ही लावल्यावर बघतो कोणीतरी असं भाषण करतं, असे शब्द वापरतं की महिलांची मान खाली जाते आणि महिलांना उद्देशून त्या सासरी राहिल्या पाहिजे, यांचं इकडे काय काम, अशा सुद्धा प्रकारचे प्रचार गेले अनेक वर्ष आपण राजकारणात पाहत आहोत. त्यांनी मागे वळून पहा, हा बीड जिल्हा महिला धार्जिण जिल्हा आहे. तुम्ही बीड जिल्ह्याच्या खासदारांची यादी करा आणि त्यांच्या टर्म करा, महिला एक हात पुढेच आहे. ह्या माझ्या बीड जिल्ह्याच्या पुरोगामी विचारांची ग्वाही देणारा संदेश आहे. आता ही निवडणूक आहे. निवडणूक म्हणलं की आरोप प्रत्यारोप कारस्थान हे आलीच. हे युद्ध आहे. भगवान श्रीकृष्णाने जेव्हा महायुद्धामध्ये सारथ्य केलं अर्जुनाचं, तेव्हा सुद्धा त्यांनी काही कानमंत्र दिले. नियम डावलून जर धर्माची स्थापना होत असेल तर नियम डावलणं अधर्म नाही. पंकजा मुंडेंचं हे राजकारण आत्ताच्या काळातलं आणि आमच्या सगळ्यांचं हे निवडणूक हे आत्ताच्या आधुनिक काळातलं युद्ध आहे. आणि या युद्धामध्ये आपल्याला चांगल्या गोष्टींसाठी नियम डावलायला काही अडचण नाही. नियम म्हणजे काय? आता जर कोणी गावात म्हणलं असेल आपलंच बघा, क्यों चाचा, असा नियम डावलायला काय हरकत नाही, आपलंच बघा ना, तुम्ही आपलंच बघा. हे मी सगळ्यांना सांगणार आहे. हे बघा की तुमचा खासदार तुमच्यासाठी काय करू शकतो. तुमच्या मुलांना अमळनेरपर्यंत रेल्वेत बसता येईल, पुढच्या दीड ते पावणे दोन वर्षामध्ये परळीपर्यंत रेल्वे पूर्ण होईल, आपलंच बघा. ज्या बीड जिल्ह्याला नॅशनल हायवे एकच मुंडे साहेबांनी उपमुख्यमंत्री असताना आला होता, काय कोणता हायवे होता, आष्टीमधनं गेला. आणि नॅशनल हायवे, स्टेट हायवे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, या सगळ्या योजनांचा मी पुष्पहार बीड जिल्ह्याला घातलं. मी गावागावातल्या लोकांना म्हणेन आपलंच बघा, कारण याच्यावरून तुमच्याच गाड्या सुसाट धावून तुमच्या घरासमोर येतात. ज्या विम्याला शेतकऱ्याला आज अडचणीचा सामना करावा लागला, या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये विक्रमी विमा टाकणारी तुमची लेक एवढंच सांगते, आपलंच बघा. अरे गावातलं ग्रामपंचायत कार्यालय असेल, नाहीतर टोले जंग उभी असलेली बीड मधली जिल्हा परिषदची इमारत असेल, याच्यावर पाटी कुणाची नाचली तरी नाही काम कोणी केलंय हे विचार करा आणि आपलंच बघा. प्राथमिक आरोग्य केंद्रापासून सिव्हिल हॉस्पिटलची भव्य इमारत कुणी उभी केली असेल त्याच्यावर पंकजा मुंडेचं नाव तुमच्या डोळ्यासमोर आलं. आपलंच बघा, अरे आपलंच बघा, या जिल्ह्याच्या विकासाचं बघा, या जिल्ह्याच्या भविष्याचं बघा, या जिल्ह्याला मिळणाऱ्या संधीचं बघा. या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून मी काम करत असताना जरी आम्ही वेगवेगळ्या पक्षात होतो, धनुभाऊ आमच्या विरोधात होते, पण धनुभाऊच्या कोणत्याही कार्यकर्त्याला जराही मी धक्का लावला नाही. माझ्या विरोधात असणाऱ्या कोणत्याही कार्यकर्त्याची साधी ग्रामपंचायत देखील बरखास्त करण्याचे कार्यक्रम मी केले नाही. छोटे चाळे करण्यासाठी राजकारण नसतं, मोठे मोठे स्वप्न पूर्ण करण्यासाठी राजकारण असतं. आणि त्याच्याचमुळे पाच वर्ष मी जरी संघटनेचं काम करत होते, संविधानिक पदावर नव्हते, तरीही माझ्यापासून माझा माणूस, माझा कार्यकर्ता दूर झाला नाही, कारण मी त्याची कशात निंदी नाही. मी त्याला जे दिले आणि तुझ्या गावात किती लोकसंख्या आहे, किती पंचवीस पन्नास, हे घेऊन जा, माझं चहा, माझेच पोहे, माझाच प्रश्न. कधी मी कुणाला त्रास दिला नाही, छळलं नाही. जातीपातीचं राजकारण केलं असतं तर आज असे अनेक गाव आहेत ज्याच्यामध्ये मला बूथवर दहा, आठ, पंधरा, वीस असे मतं होते, त्या गावांना सुद्धा दोन दोन तीन तीन कोटी रुपयाचा विकास निधी मी दिलेला आहे. प्रत्येक गावाला मुख्य रस्त्याशी, मुख्य रस्त्याला नॅशनल हायवेशी जोडण्याचा प्लॅनिंग तयार केला. हे सगळं मी केलेलं आहे. आज निवडणूक समोर आहे, तुम्ही इथे आला, ही बैठक अपेक्षित होती पण सभा झाली आहे. या बैठकीमध्ये बूथ रचनेवर चर्चा व्हावी, तुमच्या कार्यकर्त्यांना अल्टिमेटम दिलं जावं की बाबा या या गावात अशी अशी परिस्थिती आहे, हे हे काम झालं पाहिजे, पण मोठी सभा झालेली आहे. पण तरी मोगम स्वरूपात मी आपल्या सर्वांना सांगेन, या सभेला उपस्थिती लावून पुन्हा गावात गेल्यावर उलटी चर्चा तुम्ही करू नका, कारण प्रत्येक गोष्ट आमच्या कानावर येत असते.
माझी एवढीच विनंती आहे की निवडणुकीमध्ये दुसरा कुठलाच मुद्दा नाही. रेल्वे पाहिजे, रस्ते पाहिजे, विकास पाहिजे, विमा पाहिजे, अनुदान पाहिजे, सगळं पाहिजे, पण फक्त बुद्धिभेद हा एकच आपल्यासाठी मुद्दा. माझ्या मुस्लिम बांधवांचा बुद्धिभेद होतो. अरे बापरे, मोदी से डरो, भाजप से डरो. अरे क्यों डरो भाई? चाचा, कुछ आपको तकलीफ हुआ क्या दस साल में? इतना भी आपको चोट पहुंचाया है क्या किसी ने? आपको चोट पहुंचाने वाले, आपको अपनी मुट्ठी में रखने की कोशिश करने वालों के बीच में मैं वादा करती हूँ कि Pankaja Munde दीवार बन के खड़ी होगी. आपका बाल भी बांका नहीं होगा, आपको इतना भी धक्का नहीं लगेगा, ये मेरा वादा है. पुन्हा म्हणतात, अरे बापरे, पंकजा मुंडे असं म्हणल्या, पंकजा मुंडे तसं म्हणल्या, हे सरकार परत आलं तर संविधान बदलणार. कशामुळे संविधान बदलणार? का संविधान बदलणार? या संविधानात जे लिहिलंय ते तंतोतंत पालन करणारं हे सरकार आहे. या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान बदलण्याची पात्रता कोणात नाही आणि कोणाला बदलायची इच्छा देखील नाही. उलट आमचे प्रधानमंत्री या संविधानाचा आदरच करतात. ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं घर लंडनमध्ये हे ऑक्शनमध्ये निघालं होतं, ते आमच्या सरकारने खरेदी केलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तिथे स्मारक उभारलेलं आहे. कोण म्हणतं संविधान बदलणार? उगीच काहीतरी व्हिडिओ अपडेट करायचे, अर्ध वाक्य तोडायचं, एक शब्द घालायचा, हे आता सोशल मीडियाला सगळं कळले. कोणी याच्या भूलथापांना बळी पडणार नाही. येऊन जाऊन राहिला विषय तो आहे, अरे बापरे, जातीचा विषय. मला तर वाटतं हा विषय आता मागे पडला. पुढच्या तीन दिवसात तुम्ही पाहिलं मागच्या पाच सहा दिवसाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती, हा विषय मागे पडलाय. हा विषय आता विकासाच्या महामार्गावर चाललेला आहे. प्रत्येकाला आपल्या जाती जर वंचित असेल तर त्याच्यासाठी लढण्याचा पूर्ण हक्क आहे आणि वंचितांना शक्ती मिळण्याचा त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी त्याच्या पाठीमागे आम्ही संपूर्णपणे उभे आहोत. आमच्या आयुष्यामध्ये आम्ही कधीही जात पात धर्म राजकारण केलं नाही. मुंडे साहेब उभे होते, धनुभाऊंनी एकत्र प्रचार केलाय त्यांचा. या बीडमध्ये मोमीनपुऱ्यामध्ये दोनच मत राष्ट्रवादीला मिळाले, तेव्हाच्या सगळे मत मुंडे साहेबांना मिळाले. हे चमत्कार आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते विचारले, अरे गोपीनाथ हे कैसे हो गया? बाबांना सिनियर लीडर विचारले होते. बाबा म्हणले, ह्याला म्हणतात सर्वसमावेशक राजकारण, याला म्हणतात प्रत्येकाला वाटलं पाहिजे हा आपला नेता आहे, हा आपला नेता आहे. मी तुम्हाला एवढंच सांगते, जो सर्वसमावेशक राजकारण करू शकतो त्याच्याच पाठीमागे आपले मत वाया घालायचे नाहीत आपल्याला. मी विजयी होणार आहे हा अति आत्मविश्वास नाही, कारण माझा फॉर्म भरला तेव्हा मी म्हणले नव्हते असं. मी फॉर्म भरला तेव्हा म्हणलं होतं सगळे काळजी घ्या, डोळ्यात तेल घालून काम करा, रात्र वैराची आहे, दूध पडलं तर ताके फेकून प्या. पण आज मी माझ्या अनुभवाने सांगते, या निवडणुकीत मी विजयीच होणार आहे. ज्या गावांमध्ये आपण मायनस आहोत असं वाटतंय त्या गावांचे सरपंच, बूथ प्रमुख इथे आलेले आहेत. तुम्ही ठरवलं तर माझ्या विजयाच्या गुलालाची मिरवणूक काढण्याच्या आनंदात तुम्हालाही सहभागी होता येणार आहे. उगीच माझे पन्नास मतं गेल्याने काय बिघडणार, माझे शंभर मतं गेल्याने काय बिघडणार असं करू नका. आपलं दान सत्पात्री करा आणि आपल्या मतदारसंघातल्या बूथवर किती मतं कमी होणार होते आणि ते आम्ही कसे वाढवले हे प्लॅन तयार करा. या प्रत्येक प्लॅनला मी बारीकपणे बघणार आहे. जो कमाल करून दाखवणार आहे त्याच्या विकासासाठी मी मागे पुढे बघणार नाही, त्याला भविष्यामध्ये आधार देण्यासाठी मी मागे पुढे बघणार नाही. काल माझी विड्याला सभा झाली तर भाऊ, काल आमच्या आसरडोला सभा झाली योगेशची. ह्या चर्चा आता आपल्याला विराम आजपासून करायचा आहे. आजपासून माझ्यासाठी विषय फक्त फक्त विकासाचा आहे. या विकासाच्या या कार्यक्रमांमध्ये, या सभांमध्ये मी जे लोकांचं रूप बघितलं, मी जे प्रतिसाद बघितला, एका महिलेला जर कोणी अडवलं आणि तिला अवमानित केलं तर माझा बीड जिल्हा सन्मानच देतो हा इतिहास. त्याच्यामुळे लोकांच्या मनामनामध्ये एक चिंता निर्माण झाली आणि त्याच्या मनामनामध्ये एक धग निर्माण झाली की हो, आम्ही पंकजा ताई तुमच्या बाबतीत असं नाही होऊ द्यायला पाहिजे, आम्ही होऊ देणार. आणि ते लोक कामाला लागले. काल मी अशा लोकांच्या घरी गेले ज्यांनी माझ्या मला चहा पान केलं, माझा पाहुणचार केला. त्यांच्या घरामध्ये मी गेल्यानंतर मी पाहिलं भिंतीवर तर त्यांच्या मराठा आंदोलन लोकांचं ते घर होतं आणि जरांगे पाटलांचा फोटो त्यांच्या भिंतीवर होता. आणि मी तिथे गेल्यावर ते म्हणले, ताई आम्ही वंचितांची लढाई लढतोय, आम्ही गरिबांना आरक्षण देण्याची लढाई लढतोय, पण आम्हाला कळतंय की ही निवडणूक विकासासाठी किती महत्वाची आहे. आमच्या लेकरा बाळांचं, आमच्या गरिबांचं, गोरगरिबांचं कल्याण जर व्हायचं असेल तर ताई तुमच्या पाठीशी आम्ही शक्ती उभी करणार आहोत आणि आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहणार. एक प्रसंग घडला आता, एका गावामध्ये एक नेता गेला आणि त्या नेत्याशी एका समाजाच्या कार्यकर्त्यांनी हुज्जत घातली, अमुक तमुक हे ते, त्याला थोडंसं अवमानित करून गावातून पाठवलं. दुसऱ्या दिवशी रात्री त्याचा लेकरू गच्चीवरून खाली पडलं. तेव्हा त्याला इलाज मिळण्यासाठी, डॉक्टरांना फोन करण्यासाठी, ॲम्ब्युलन्स बोलवण्यासाठी, मोठे डॉक्टर तिथे बोलवण्यासाठी त्याची फार अडचण निर्माण झाली. त्यांनी याच माणसाला फोन केला, काल मी तुम्हाला शिव्या देत होतो, पण आज माझ्यावर गरज आलेली आहे आणि माझं लेकरू आज त्याचा जीव धोक्यात आहे. हा माणूस मान अपमान सोडून जसा आहे तसा धावला आणि त्या लेकराचा जीव वाचवण्यासाठी रात्रभर बापासोबत जागला. ते दोघं एका जातीचे नव्हते, एका पक्षाचे देखील नव्हते, पण हे जे आहे हा केला ओ देणाऱ्या नेत्याची आपल्याला गरज आहे. आणि मग हे समाजाचं चित्र अत्यंत आवश्यक आहे. सगळ्यांनी डोक्यात आपल्या राग असेल, डोक्यात गेलेली राख असेल ती बाजूला काढा. तीच राख एखाद्या पवित्र यज्ञाची राख जशी असते त्याला आपण अंगारा म्हणतो. ते चुलीमध्ये असेल तर ती राख असते, तीच जर आपण यज्ञामध्ये असेल तर तो अंगारा होत असतो, ते पवित्र होत असतं. आपल्या क्रांतिकारी विचारांच्या पाठीमागे आम्ही सुद्धा उभे आहोत, पण या विचारांनी राख डोक्यात न घालता पवित्र यज्ञातल्या अंगारासारखा आपल्या माथ्याला लावा आणि विजय मिळवण्यासाठी योगदान देण्याचा प्रयत्न करा. इतिहास घडवा या बीडमध्ये आणि विकास माझ्याकडून मोजून करून घ्या. तुमचे सालगडी तरी तुम्हाला काम करणार नाही, एवढं काम पाच वर्ष या जिल्ह्यासाठी पंकजा मुंडे केल्याशिवाय राहणार. आता जर मी जरी म्हणले मत देऊ नका, प्रीतमताई जरी म्हणल्या मत देऊ नका, धनुभाऊ म्हणले, योगेशजी म्हणले तरी ऐकायचं नाही असं समजून इथून चला. पुन्हा काय आहे, गावात गेलं धनुभाऊचाच फोन नाही आला, योगेश भाई यांनीच सांगितलं नाही, मग यांनीच निरोप दिला नाही, तुपे साहेबांचाच फोन नाही आला आणि कल्याण आखाडीच येऊन गेले नाही. ते सगळे विषय आत्ताच इथे टाकून द्या. इथेच चोवीसशे बूथ आहेत, पाच हजार गावांना जर जायचं ठरवलं तर ते शक्य नाही. विचार पोचवा, आमचा संदेश पोचवा आणि कोणाचीही प्रतीक्षा न करता कामाला लागा अशी विनंती करते. सगळे कामाला लागले, इथं कोणी घरी बसलं नाही. योगेश क्षीरसागर आणि सारिका मी रोज बघते सोशल मीडियामुळे आता कळतं कोण कुठे गेलं, कोणत्या गावात गेलं. काही लोक काय करते, शेजारच्याच चहाच्या टपरीवर बसते तर फोटो काढते, प्रचाराला गेलो म्हणते. आपल्या मित्राच्या घरी चहा प्यायला जाते तर प्रचाराला गेलो म्हणते. आम्हाला कळतं. पण हे ज्या गावांमध्ये जात आहेत, ज्या लोकांशी बोलतायत, आम्ही फार पीएच डी ना, माझी आता पाचवी लोकसभा नाही इथं मुंडे साहेबांपासून, त्याच्या आधीच्या तर मी मोजत नाही, रश्मिताई पाटीलांबरोबर, जयसिंग गायकवाडांबरोबर प्रचार केलेला आहे. पण पाच पाच टर्म लोकसभा आम्ही बघतोय. पण धनुभाऊ माझ्यापेक्षा पाच सहा वर्ष आधी राजकारणात आले बा, त्यांना जवळपास सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले, मला तेवीस चोवीस वर्ष झाले. आज एवढं सगळं राजकारण आम्ही करत असताना आम्हाला हे कळतं कोण कुठे चाललंय, कोण कोणाशी बोलायलंय, कोण कोणाला सांगायलंय, कोण कोणाला प्रतिसाद द्यायलंय, ते आम्हाला कळतं. मी तुमच्या परिश्रमाचा सन्मान करते. हा परिश्रम आतापासून करा. आता सभा आणि बैठकाची यादी करू नका. तुम्ही योगेश भैयाला समोर पाठवून मला बैठका घ्यायला लावू नका. आता कुठे बैठका करायची गरज आहे हे उमेदवारांना, नेत्यांना थोडं ठरवू द्या. तुम्हालाही माहिती आहे कुठं जायचंय कुठं नाही जायचं. त्यामुळे तुम्ही एवढ्या वेळेत काहीही आग्रह करू नका. तुम्हाला जे आग्रह करायचा आहे चार जून नंतर गुलाल लागल्यानंतर तीस दिवस मी असे ठेवीन, म्हणजे माझ्या कामाचे दिवस सोडून ज्याच्यामध्ये मी फक्त आभार मानायला येईन, तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या घरी येईन मी. तुम्ही गुलाल लावलाय म्हणून तुमचे आभार मानायला येईन. आता बैठका लावायला लावू नका. प्रत्येकाला काय वाटतंय, नगरसेवकाला, जिल्हा परिषदच्या सदस्याला, एक पदाधिकाऱ्याला की आमचं काम दाखवावं, मग ते आम्हाला बोलवतात, पण ते मतं आपलेच असतात, त्यांनाच जमा करून प्रचार करू नका. जिथे कमी तिथे आम्ही. हे जर तुम्ही भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि महायुतीच्या सगळ्यांनी ठरवलं तर आपल्याला काय कमी आहे? माझ्या बूथवर समोर इकडे बीडमध्ये समजा माणसं बऱ्यापैकी उभे राहते, पण बाकी ठिकाणी कुठे बीड त्यांच्याकडे यंत्रणा, कार्यकर्ते काहीच नाही आहे. पण केवळ एका गोष्टीचा आधार ते घेत आहेत आणि त्या गोष्टीचा आधार आपण त्यांना देऊ नका, नाहीतर या जिल्ह्याचा आधार कायमचा आपण गमावून बसाल. साडेतीन खासदार येणार असतील त्यांचे अनुभव, साडेतीन खासदाराच्या माणसाला मत द्यायचे का साडेतीनशे खासदाराच्या पक्षाच्या पाठीमागे उभं राहायचं, हे लोकांना नक्कीच चांगलं कळतं. मला याचा विश्वास. आणि त्याच्यामुळे मी मोदीजींना हात मारून थांबवू शकते, त्यांच्याशी बोलू शकते, त्यांच्याशी भांडू शकते. नाही मोदीजी हे करणार आहे, करणार आहे, करणार, तुमच्यासाठीच करीन ना मी. काही लोकांना राष्ट्रवादी आवडत असेल, म्हणजे ही घड्याळ सवय झाली असेल घड्याळ दाबायची, त्या लोकांना फक्त ट्रेन करायला लागेल सवय, पण घड्याळ नाही ना पेटीवर. आता तुम्ही सोसायटीला शंभर मतं वेगवेगळ्या ठिकाणी करता, तुम्ही फार हुशार आहे, तुम्हाला सगळं कळतं. फक्त कमळ लक्ष्मी वगैरे आपण सगळे उदाहरण दिले, पंकजा ताईला मोठी संधी मिळणार म्हणाला, पण मी असे कुठल्याही प्रतीक्षेत नाही. मला संधी मिळावी ती तुमच्या सेवेची मिळावी, मला संधी मिळावी ती मुंडे साहेबांची ती कहाणी पूर्ण करण्याची, जी चार जूनला या हाताने मी त्यांचा अंतिम संस्कार करून एक अधुरी सोडली होती. चार जूनला निकाल आहे. मुंडे साहेबांचं नाव सांगून सहानुभूती घेऊन रडून मतं मागणाऱ्यांपैकी मी नाही, मी तेव्हाच रडले नाही, पण आता सांगेन की मुंडे साहेबांनी हे असं का केलं असेल तर या दिवसावर आणून ठेवण्यासाठी केलं असेल. हे सगळे प्रश्न त्यांनीच सोडवलेत, आपण काही त्याच्यात केलेले नाही, हे त्यांनीच सोडवलेत.
त्यांनाच हे गोष्ट पूर्ण करायची होती. काही लोक म्हणत ह्यांच्या घरात, त्यांच्या घरात, काय आमच्या घरात? ते राष्ट्रवादीमध्ये, मी भाजपमध्ये, माझ्या बहिणीचं तिकिटाचा त्या म्हणजे बळी चढवला ना, मग कोणाच्या घरात नाही चार लोक, सगळ्यांच्या घरात आहेत. क्षीरसागरांच्या घरात सगळे राजकारणात आहेत, सगळ्यांच्या घरात सगळेच राजकारणात आहेत ना. मग असा प्रचार कोण करायला आहे? तुम्ही सुद्धा मुलीला उभं केलं ना हो, समोरच्या उमेदवार बायकोला उभं करताना जिल्हा परिषदला, हा तेच सांगायला ना एकाच वेळी. मग आम्हाला काय म्हणताय? आता आमच्याच पक्षात आता तटकरे साहेबांचे मुलगा मुलगी सगळेच राजकारणात आहेत, आदरणीय पवार साहेबांचे सर्व परिवार राजकारणात आहे. मग आमचा एखादा परिवार राजकारणात असला तर एवढं काय बिघडलं कुणाचं? काय असं मोड मारलं? ते त्यांच्या पक्षात काम करायले, आम्ही आमच्या पक्षात काम करायलो. ते लेकरू घरी बसलेलं प्रीतमताई, मग इथं कुठे जास्त लोक राजकारणात आहे? मतांच्या टक्केवारीवर बोलणाऱ्या लोकांना मला हेच सांगायचंय की टक्केवारी नेहमी जिल्ह्यातली नसते, या राज्यातली टक्केवारी आहे. पंकजाताई जाऊन तिकडे प्रताप जाधवांसाठी सभा घेतात, सुजय विखेंसाठी सभा घेऊ शकतात, पंकजाताई धैर्यशील मानेंसाठी सभा घेऊ शकतात, संदीपान भुमरेसाठी सभा घेऊ शकतात. तर पंकजाताई या बीड जिल्ह्यामध्ये खासदार होताना तुम्ही मतं देऊ शकत नाही? हे काय, हे काय? त्यामुळे अशा छोट्या लोकांच्या प्रचाराला आता बाजूला ठेवा आणि स्वतःची ताकद दाखवा. तुम्ही किती मताचे मालक आहे हे कळणारी ही निवडणूक आहे. तुमच्या गावात तुमचं किती लोक ऐकतात हे कळणारी ही निवडणूक आहे. तुमचे बूथ मायनस झाले, आम्हालाही माहिती कुठून पुढे मोजायचे बघा. एखाद्या गावामध्ये दोन बूथ असतात, आम्हालाही माहिती की कोणते बूथ किती नंतर मोजायचे. आम्ही तिथून दोनशे पासूनच गिनणार, सव्वा दोनशे पासूनच गिनणार आहे. आमचे मत आहेत ना कारण. अरे हे सगळे विरोधात होते, तसे योगेश भैया आपण मदतच करत होते कशाही पद्धतीने, पण हे सगळे विरोधात होते. बरोबर प्रखर प्रचार करत होते. असं नाही आहे की त्यांनी आम्हाला डुल्ल सोडलं होतं, प्रचंड प्रचार करत होते. हे सगळे विरोधात होते ना, तरीही मतदान लोक देणारे आहेत. त्याच्या पुढचे मत आपल्याला मोजायचे. आणि पुन्हा मी उमेदवार आहे, ते पाच दहा मत वाढले असतील ना, ते मत मोजायचे. तुमची तुमच्या गावात किती मत आहे, तुम्ही किती निर्भीड आहे, तुमच्या मनगटात किती जोर आहे. कशी मी परवा जाऊन भाषणच करून आले, आपले मत मांडायला, चांगले मत मांडले ना ते पण शांत बसून ऐकतात. लेकरं आहेत लहान लहान, पंधरा सोळा सतरा वर्षाचे, त्यांचं काय कळतं त्यांना? त्या लोकांचा विषय सोडून द्या, शहाण्या माणसासारखं जाऊन बोला आणि राजकारणामध्ये पुढे जा. कोणीतरी एक कार्यकर्ता काल म्हणला, जातीसाठी माती खायची. मी म्हणलं कशाला माती खायची? मोदक खा, पुरणपोळी खा, पेढे खा, माती कशाला खायची? असं काय कामाचं? म्हणजे तुम्ही स्वीकारलंय की माती आहे म्हणून.
आपल्याला असं नाही करायचं. जातीसाठी माती खायची नाही, मातीसाठी जातीपातीचं राजकारण संपुष्टात आणायचं आहे या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी. मी वचन देते माता भगिनींना, मी बचत गटाची चळवळ राबवली. साडेचार लाख बचत गट या राज्यात मी तयार केले होते आणि संभाजीनगरला स्वतः नरेंद्र मोदी आले होते, त्यांनी माझं कौतुक केलं होतं. या राज्यामध्ये सर्वात जास्त प्रधानमंत्री आवास योजना राबवल्याबद्दल मला पारितोषिक मिळालं होतं. सगळ्यात जास्त विम्याची योजना उत्तम राबवल्याबद्दल मला पारितोषिक मिळालं होतं. सगळ्यात जास्त ग्रामीण योजनामध्ये शौचालय बांधले, देशामध्ये नंबर एक ला आपलं नाव हे आलेले. हे काही काम नाहीये. आणि तुम्ही इथे गेल्यावर पुन्हा बघणार ताई कोणाच्या आणि ताई काय आणि कोणता पक्ष आहे, सगळं सोडून द्या. आता सगळे पक्ष इकडे एकत्र झालेले आहेत. तुम्ही सगळेजण आता कामाला लागा. हे भाषण झालं, जेवण झालं, पुन्हा गावात आहे तेच, मग काय उपयोग आहे? आता भाषणावाल्या सभा बंद. आम्ही दोघांनी ठरवलं होतं एका मंचावर यायचं नाही, पण योगेश भाई खूप आग्रह होता म्हणून आलो. आता आपण एका मंचावर येण्यापेक्षा आपापले बूथ पक्के करा, आपापली शक्ती करा आणि मोदींच्या सभेला आपल्या सर्वांना मी निमंत्रित करते. सभेची तारीख वेळ अजून कन्फर्म झाली नाही, त्यांनीच सभा दिलेली आहे. हा, त्यांनी सात तारीख दिली, पण जोपर्यंत सगळं व्यवस्थित होत नाही, मी त्याची प्रेस घेत नाही, तोपर्यंत डिटेल मी आता देऊ शकणार नाही. कारण सहाची सभा होती, परत ती पुढे ढकलली आहे. त्यांची सभा आलेली आहे आणि आपण ती सभा जेव्हा आहे तेव्हा मी व्यवस्थित आपल्याला सांगेन. आपण सर्व निमंत्रित आहात, मोठ्या संख्येने या आणि मला मतांनी सन्मानाने दिल्लीला पाठवा आणि आपल्या जिल्ह्याचा मान वाढवा, एवढंच या निमित्ताने सांगते आणि माझ्या वाणीला विराम होऊन आपली रजा घेते, कारण मला दुसरा कार्यक्रम आहे. धनंजय भाऊ, आपण चार्ज घेणार.